चला तर मंडळी, रसरशीत गुलाबजामुन प्रत्येकाला आवडते. आज आपण बाहेरचे प्रोडक्ट्स न आणता, बाहेरची पॅकिंग न आणता, खवा न आणता अगदी घरी दीड लिटर दुधापासून एकदम मस्त रसरशीत खायला तर खूपच भन्नाट अशा आज आपण गुलाबजामुन बनवणार आहे. करायला एवढे सोपे आणि खूप कमी साहित्यात खूप टेस्टी बनणारे आजचे आपले गुलाबजामुन आहे. बघत
चला तर मंडळी, दिवाळी विशेष एकदम मस्त घरच्या घरी आपण बाहेरची गुलाबजामुनची पॅकिंग न आणता एकदम टेस्टी, एकदम भारी बेकरीसारखे आज आपण घरी गुलाबजामुन बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, इझिली आणि टेस्टला तर खूपच भारी. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला सुरुवात करूया. त्यासाठी आपण आज एक मोठ्या साईजची कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि जे दीड लिटर मी दूध आणलेलं आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही एक लिटर दुधापासून पण करू शकतात. आता दुधाला आपल्याला उकळी आली की या पद्धतीनुसार पॅचुल्याने मिक्स करत राहायचं आहे. अगदी सर्व काम करता करता पण तुम्ही दूध या पद्धतीनुसार पॅचुल्याने मिक्स केलं, कढाईला चिकटून नाही दिलं तर तुमचा खवा एकदम परफेक्ट तयार होईल. अगदी बघा, मला एक तास लागला होता हे पूर्ण दूध करायला आणि मी घरातलं सर्व काम करता करता अगदी पाच दहा मिनिटाला पॅचुल्याने या पद्धतीनुसार मिक्स करत होते आणि माझे बाकीचे काम करत होते. एकदम मस्त घट्ट आपलं हा जे खवा आहे तो तयार झालेला आहे. बाहेर जर तुम्ही खवा घ्यायचा म्हटलं ना तो भ भरपूर केमिकलयुक्त असतो. तुम्ही या पद्धतीनुसार घरच्या घरी एकदम मस्त भारी आणि टेस्ट तर तुम्हाला गुलाबजामुन केल्यानंतरच कळेल, इतकी भारी लागते. तर चला, खवा तर मस्त तयार झालेला आहे. आता तो साईडला ठेवून देऊया आणि या पद्धतीनुसार घरी एकदा खवा करून बघा. तर चला आता पाक करून घेऊया गुलाबजामुनसाठी. त्यासाठी आपण तीन कप मेजरिंग कपनुसार साखर घेतलेली आहे. हवं तर तुम्ही साडेसातशे ग्रॅम वजनी पण घेऊ शकता किंवा सातशे ग्रॅम, तुमच्या मा मापानुसार तुम्ही गोड कमी जादा करू शकतात. आता तीन कप मेजरिंग कपनुसार घेतल्यानंतर साखर मी दोन ते अडीच कप पाणी वापरणार आहे. आज मी दोनच कप टाकलेला आहे. अगदी गोड रसरशीत मला हे गुलाबजामुन करायचे होते म्हणून मी दोनच कप टाकलेले आहे. तुम्हाला कमी गोड करायचे असेल तर तुम्ही अडीच कप टाका. आता एक चमचा दूध घालून त्यावरची जी मळी आहे ती काढून घेतली. त्यामध्ये थोडंसं केशर, विलायची पावडर टाकली आणि एकदम मस्त नितळशार आपला आजचा पाक तयार झालेला आहे. पाकाला उकळी आली की आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. ही खूप मोठी टिप्स गुलाबजामुनमध्ये असते. गुलाबजामुनचा पाक थोडासा सैलसरच पाहिजे, म्हणजे कसं तो मस्त रसरशीत गुलाबजामुन होतो. आता चला, आपला खवा पण मस्त असा थंड झालेला आहे आणि खवा किमान आपला तीनशे ग्रॅमच्या आसपास तयार झालेला होता. पण तो घरच्या घरी केल्यामुळे एकदम फ्रेश दुधाचा असतो, त्यामुळे गुलाबजामुनची टेस्ट भारी लागते. आता मी खवा सुरुवातीला हाताने थोडासा असा फेटून घेतला आणि त्यानंतर एक कप मैदा घेतलेला आहे आणि तो त्या पिठामध्ये मिक्स करत आहे. मैदा एकदम आपल्याला पूर्ण टाकायचा नाही, हळूवार करत पिठाचा अंदाज घेत घट्टपणा पातळपणा आपल्याला घ्यायचा आहे. आता त्यासोबतच आपल्याला हाफ टीस्पूनपेक्षा पण थोडंसं कमी बेकिंग पावडर टाकायचा आहे. अर्धा च चमचा, सॉरी, तुमच्याकडे पोहे खायचा चमचा असेल तर तुम्ही त्या चमच्यानं आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घेऊ शकता आणि एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. त्यामुळे मस्त आपला रसरशीत गुलाबजामुन तयार होतो. आता हे बॅटर तर मस्त असं तयार होत आलेलं आहे, पण थोडंसं अगदी मैदा बाकी होता आणि पीठ पण थोडंसं सैलसर होतं, म्हणून मी तो पण मैदा त्यामध्ये टाकून घेतला आणि हे पीठ एकदम मस्त असं या पद्धतीनुसार जोरात मळून मळून एकदम मऊसूत तयार केलेलं आहे. या पद्धती ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्याप्रमाणे मळलं ना तरी पण चालतं. आता मस्त असा सॉफ्ट आपला पिठाचा उंडा तयार झालेला आहे आणि जामून मला या आकारात आज करायचे होते म्हणून मी ठरवलं होतं आज मस्त जांभळाच्या आकाराचे, पण तुम्हाला गोल जर आवडत असेल ना तर तुम्ही त्या पद्धतीनुसार करू शकता. पण मी अगदी जांभळाच्या आकारचा आज मस्त जामूनला त्या आकार दिलेला आहे आणि याच आकारानुसार सर्व जामून मी तयार करून करून घेणार आहे. बघा दिसायला किती भारी झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता जामून तर मी हाताने तयार करतच होते मस्त असे आकार देऊन. तोपर्यंत म्हटलं तूप किंवा तेल दोन्हीतून तुम्ही कोणतं पण एक याच्यात तळू शकतात, म्हणून मी ते पण तापायला ठेवून दिलं आणि जामून करत गेले. या पद्धतीनुसार मस्त असा आकार दिला. घरचे तुम्ही या पद्धतीनुसार एकदा तरी जामून करून बघा. कसं असतं, बाहेरचे प्रोडक्ट्स जे असतात ना ते केमिकलयुक्त भरपूर असतात. तुम्ही घरच्या घरी पहिले जे बेकरीमध्ये जामून बनायचे ते याच पद्धतीनुसार बनायचे, त्याची टेस्ट पण भन्नाट लागायची आणि इतकं फ्रेश आणि इतकं आपण घरच्या साहित्य खूप कमी साहित्यात जामून बनवू शकतो. अगदी वळायला पण इतकं सोपं जात होतं, काय सांगा तुम्हाला. तर चला मस्तपैकी आता तेलाला पण ताव आलेला आहे आणि आता सर्व जामून मी पटापट टाकून मस्त असे तळून घेत आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर मंद आचेवरती हळूवार करत आपल्याला चमच्याने ते तेल हलवत राहायचं आहे आणि मस्त असे जो तुम्हाला जामूनचा कलर आवडतो त्या पद्धतीनुसार तळून घ्यायचे आहे. मला या पद्धतीनुसार आवडतो, मी एकदम मस्त असे जामून तळून घेतले. पाक गरमच होता साईडला, त्यामध्ये टाकत गेली, जसे तळले तसे त्यामध्ये टाकत चाललेली होती आणि या पद्धतीनुसार सर्व जामून मी त्या पाकामध्ये टाकून दिलेले आहे. मस्त रसरशीत जामून आपले असे तयार होत आलेले आहे. बघा टाकल्यानंतर अगदी सुरुवातीला जे जामून टाकले होते तेच बघा किती पटकन रसरशीत तयार झालेलं आहे. पण तरी पण म्हटलं किमान तीन ते चार मस्त पाकात जर भिजले ना तर अजूनच भारी होईल, म्हणून मी चार ते पाच तास मस्त असे पाकात भिजून दिले आणि बघा कायच भारी जामून झालेलं आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. मी दिवाळी विशेष भरपूर असे रेसिपी टाकलेले आहेत, त्या पण बघा. तर चला आजची रेसिपी मस्त रसरशीत झालेली आहे, असं वाटतं की पटकन खावंसं, म्हणून मी आता पटकन जामूनची टेस्ट घेत आहे. खूपच भारी आहे, मुलांनी तर अगोदरच खाऊन बघितले.